नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथीचा परिसर अभ्यास भाग दोन मधील धडा पंधरावा एक अपूर्व सोहळा याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक, रिकाम्या जागे कंसातील योग्य पर्याय लिहा. अ, शिवरायांनी राजधानीसाठी डॅश डॅश निवड केली. उत्तर आहे रायगडाची. आ, शिवरायांचा राज्याभिषेक सन डॅश डॅश मध्ये झाला. उत्तर सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, सोन्याच्या घागरीत कोणकोणत्या नद्यांचे पाणी भरलेले होते? उत्तर, सोन्याच्या घागरीत गंगा, सिंधू, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा व कावेरी या सात नद्यांचे आणि समुद्राचे पाणी भरलेले होते. आ, शिवरायांनी राज्याभिषेकापासून कोणता शक सुरू केला? उत्तर, शिवरायांनी राज्याभिषेकापासून राज्याभिषेक हा शक सुरू केला. प्रश्न तीन, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ, शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे का ठरवले? उत्तर, मराठ्यांनी निर्माण केलेल्या स्वराज्याला सर्व राजे रजवाड्यांनी मान्यता द्यावी म्हणून शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याची योजना आखली. शेकडो वर्षानंतर सर्व धर्मांना समानतेने वागवणारा, प्रजेला न्याय व सुख देणारा राजा महाराष्ट्रात निर्माण झाला होता. स्वराज्य निर्माण झाले हे साऱ्या जगाला कळायला हवे म्हणून शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे ठरवले. आ, शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड का केली? उत्तर, रायगड हा मजबूत किल्ला होता. रायगडावरून स्वराज्यावर देखरेख करणे सोपे होते. शत्रूवर नजर ठेवणे सोयीचे होते, म्हणून शिवरायांनी रायगडाची निवड केली. ई, मासाहेबांच्या डोळ्यातून आनंद अश्रू का वाहू लागले? उत्तर, जलाभिषेकानंतर शिवराय उठले आणि जिजामातेच्या पाया पडले. मासाहेबांनी शिवरायांना पोटाशी धरले. त्यांनी केलेल्या तीस वर्षांच्या कष्टांचे चीज झाले. शिवबाच्या जन्माआधीपासून त्या माऊलीने मनी धरलेले स्वप्न आज साकार झाले होते. आईचा आनंद अश्रूंवाटे बाहेर पडला म्हणून मासाहेबांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorials सबस्क्राइब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.